सोलापुरात भाजप कार्यकर्ते आणि पोलिसांमध्ये बाचाबाची. नूतन पालकमंत्री जयकुमार गोरे यांच्या स्वागताचे बॅनर पालिकेनं हटवल्यानं कार्यकर्ते आणि पोलिसात बाचाबाची. सोलापुरातील सात रस्ता परिसरात नो डिजिटल झोन असताना भाजप कार्यकर्त्यांनी पालकमंत्री जयकुमार गोरे यांच्या स्वागताचे लावले होते बॅनर. मात्र सात रस्ता चौक परिसर हा नो डिजिटल झोन आहे, शिवाय कोणतीही परवानगी न घेता हे बॅनर्स लावण्यात आले होते. त्यामुळे महानगरपालिकेनं कारवाई करत हे बॅनर हटवले. सुरक्षेसाठी असलेल्या पोलिसात आणि भाजप कार्यकर्त्यांमध्ये बाचाबाची झाल्याचं पाहायला मिळालं. दरम्यान आम्ही परवानगीसाठी अर्ज केलेला होता, मात्र पोलिसांनी कारवाई केल्याचं कार्यकर्त्यांचं म्हणणे. पोलिसांच्या विरोधात रस्त्यावर ठिय्या करणाऱ्या भाजप कार्यकर्त्याला पोलिसांनी घेतलं ताब्यात.
ऐका ना. मला एकच म्हणायचं. अहो, तुम्ही ऐका ना तुम्ही. मी एकच सांगतो, मी पालकमंत्र्यासाठी चला ना मग, चला तुमच्या बाईकवर चला. चला, चला, विनंती करतोय. साहेब, आम्ही विनंती चला, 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 चला. चला, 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 ऐका. चला, घ्या.
एवढं प्रेमाने
इतके झालं, तुम्हाला तेच सांगत होतो ना.